नमस्कार, मी भाग्यश्री प्रधान आणि तुम्ही पाहतात B M P analyser. मंडळी, महाराष्ट्राचं पालकमंत्री यादी जाहीर झाली, त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे उद्योगमंत्री उदय सामांत हे स्वित्झर्लंड आणि दावोसच्या दौऱ्यावर गेले. आता त्या ठिकाणी तिथे बऱ्याच लाँग टर्म चर्चा होत असतात. काही उद्योग भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी करार करतात. दावोस हे भारतात आणि महाराष्ट्रात उद्योग आणण्याचं चांगलं एक ठिकाण आहे. आता यामध्ये जर बघितलं, ही जी घडामोड चालू असताना एकीकडे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि उद्योगमंत्री उदय सामांत आणि दुसरीकडे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या मूळ गावी दरेगावात गेले असताना महाराष्ट्रातल्या दोन विरोधी पक्षातील दोन विरोधी नेत्यांना कंठ फुटला. ते म्हणजेच संजय राऊत आणि सुषमा अंधारे. काय म्हणाले? महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नाराज आहेत, त्यांच्या गावी जाऊन बसलेत, रुसलेत आणि तो नवा उदय आहेत म्हणजे उदय सामांत हे त्यांच्यासोबत कधी म्हणतात दहा आमदार आहेत, कधी म्हणतात वीस आमदार आहेत, ते आमदार फुटणार आहेत, पक्ष फुटणार आहेत म्हणून शिंदे नाराज आहेत. पण खरी गोष्ट म्हणजे नाराजी नाट्यमय दोन दिवसापूर्वी जी पालकमंत्र्यांची यादी जाहीर करण्यात आली त्या यादीमध्ये दोन जिल्हे ज्याच्यावर विरोधकांचा आरोप आहे, म्हणजेच पक्षातील नेत्यांचाच आरोप आहे की ते ने पद आम्हाला मिळायला पाहिजे. पहिली म्हणजे रायगड. रायगड हा जिल्हा राष्ट्रवादीच्या बाल महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरेंकडे आहेत. अगोदरही त्यांच्याकडेच होतं पालकमंत्रीपद. ते पालकमंत्रीपद भरत गोगावलेंना पाहिजे होतं, त्यामुळे इथे वाद चालू आहेत. कारण भरत गोगावले पहिले पालकमंत्री नव्हते, त्यांना हे पालकमंत्रीपद यावेळेस पाहिजे होतं, त्यासाठी तिथे वाद चालू आहेत. दुसरीकडे जळगावचे गिरीश महाजन नाशिकच्या पालकमंत्रीपदी रुजू झालेत, पण नाशिकमधलं जे पालकमंत्रीपद आहे ते शिवसेनेच्या दादा भुसे यांना द्यायला पाहिजे होतं. इथे एक नाराजी नाट्यमय आहेत, कारण नाशिकचे अगोदरचे पालकमंत्री हे दादा भुसे होते.
पण जळगावचं पालकमंत्रीपद हे शिवसेनेला गेल्यामुळे जळगावचे गिरीश महाजन भाजपचे नेते मंत्री त्यांना नाशिकचं पालकमंत्रीपद देण्यात आलं. त्यात शिंदेंनी नाराजी दर्शवली, यात वावगं काय? आणि शिंदेंनी सांगितलंय मी सारखं सारखं गावी येतोय. आता त्यांना ते आवडतं शेती करणं, शेतीत फिरणं. आणि त्यांनी सांगितलंय महाबळेश्वरचा मोठा प्रकल्प आहे, त्यासाठी मला सारखं सारखं गावी यावं लागणार आहे, त्यामुळे मी गावी येतोय. पण विरोधी नेते असं म्हणतायत की गावी गेले का नाराज झाले, गावी गेले का नाराज झाले. तुम्हाला सांगू इच्छिते, पक्ष फुटणं एवढं सोपं नाही आणि ते दिवसाढवळ्या होत नसतं. ते तुमच्या कानापाठीमागून तुमच्या तोंडासमोरून घेऊन जाण्यासाठी जातात तरी तुम्हाला कळत नाहीत. माझं संजय राऊतांना सांगणं आहे, तुमचा पक्ष फोडला तेव्हा एकनाथ शिंदे साहेबांनी चाळीस चाळीस आमदार आणि दहा अपक्ष आमदार पन्नास आमदारांना घेऊन गुजरात मार्गे गुवाहाटीला तुमच्या समोरून गेले, तुम्हाला कळालं नाही. तुम्ही महायुतीचा पक्ष काय फोडणार? अडीच वर्षापासून ऐकत आलेले आहेत सर्व महाराष्ट्र, सत्ता पडणार आहेत, सत्ता पडणार आहेत, सत्ता पडणार आहेत. सत्ता पडलीच नाही, कार्यकाळ पूर्ण झाला, पुन्हा सत्तेत सत्ता आली, महायुती सत्तेत आली. आणि एक गोष्ट सांगू, हा जो सगळा डाव, हा सगळा जो रंगलेला डाव आहे तो फक्त भाजपसाठी चालू आहे तुमचा सगळ्यांचा. तुम्हाला सांगते, भाजपमध्ये एकशे सदोतीस आमदार आहेत. शिंदे आणि अजित पवार जरी नाराज झाले, जरी वेगळे झाले तरी भाजपला सत्ता स्थापन करण्यासाठी जास्त अडचण येणार नाहीत आता, कारण दोन हजार एकोणावीसचा काळ राहिलेला नाही. त्यावेळेस एकशे पाच आमदार होते, आता एकशे सदोतीस आमदार आहेत. प्लस शिंदे आणि अजित पवार या दोन पक्षामध्ये भाजपचे अकरा ते दहा ते अकरा आमदार निवडून आलेले आहेत. त्यांना भाजपमध्ये समावेश करायला जास्त वेळ लागणार नाहीत आणि झा ते आलेच नाही नाही तर तुमचा पक्ष फोडताना भाजप कदापि विचार करणार नाही. तो कधी फोडेल आणि तुमच्या वीस आमदार कधी पळून घेऊन जाईल हे सांगताही येणार नाही. इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.